आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी संपूर्ण भारतभर तीव्र गतीने सुरू असलेले आंदोलन ठाणे जिल्ह्यामध्ये व्यापक स्वरूपात राबवून तमाम बौद्धांची न्यायिक मागणी केंद्र सरकार व बिहार सरकारपर्यंत पोहोचविण्यासाठी भादंत गौतमरत्न थेरो यांच्या नेतृत्वात ठाणे कोर्टनाका येथे 10 दिवस साखळी उपोषणाची आज एप्रिल 16 रोजी सुरुवात झाली. या आंदोलनात महिला वर्गाचा प्रामुख्याने विशेष सहभाग होता. बौद्धांचे धार्मिक अधिकार हनन करण्याच्या हेतूने तत्कालीन केंद्र सरकार व बिहार सरकारने संगनमत करून 1949 साली बनवलेला काळा कानून बोधगया टेम्पल ॲक्ट संविधानानुसार त्वरित रद्द करावा. बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान महाबोधी महाविहाराचे संपूर्ण प्रबंधन बौद्धांच्या हाती द्यावे. या हक्काच्या मागणीसाठी नियोजित साखळी उपोषण आंदोलनाकरिता ठाणे शहरातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती.
बौद्धांच्या हाती आहेत आणि त्या ठिकाणी विरोधात, पाऊस विरोधात बरेचसे कर्मकांड आहेत. कारण 1949ला केंद्र सरकार, त्याचप्रमाणे बिहार राज्य सरकार षडयंत्र रचून बौद्धांना फसवणूक करून एक BT नावाचा काळा कायदा त्यांनी बनवलेला आहे. त्या काळा कायद्याच्या आधारे महाविहाराचे प्रबंधन जवळजवळ संपूर्ण रीतीने, कारण ते 4 सरकार जिल्ह्यावर घेतात, त्यामुळे संपूर्ण प्रबंधन एका प्रकारे ब्राह्मण हिंदू व्यवस्थेच्या हातात आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे आज संपूर्ण भारत आणि संपूर्ण विश्वामध्ये महाबोधी महाविहाराचे आंदोलन सुरू केले आहे आणि 63 सुद्धा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार कोणतेही दखल घेत नसल्या कारणाने ठाणे जिल्ह्याच्या वतीने, ठाणे जिल्ह्यातील सर्व भिक्खू संघ आणि बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने 10 दिवसीय साखळी उपोषण आम्ही मुख्य ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याजवळ आम्ही करीत आहोत. आणि सदर साखळी उपोषणाचा समारोप 27 तारखेला दुपारी 3:30 वाजता विराट महामोर्चाच्या स्वरूपात होणार आहे. त्यावेळी लाखोंच्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यातून बौद्ध बांधव भगिनी उपस्थित व्हायचं आहे. ठाणा या ठिकाणी शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करून हातात पंचशील धम्मध्वज घेऊन जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होत नाही, बौद्धांच्या हाती येत नाही, तोपर्यंत भगवान बुद्धांच्या शांततेच्या मार्गाने आंदोलन चालूच राहील. या ठिकाणी
आपलं हे आंदोलन जे काय आहे ते काय आता सुरू झालेलं नाही आणि आपलं महाबोधी महाविहार हे देखील काय आताच त्या पंड्यांच्या ब्राह्मणांच्या ताब्यात गेलेलं नाही, तर फार वर्षापासूनची ही गोष्ट आहे. 1891 पासून हे आंदोलन अनागारिक धम्मपाल जे होते सिलोनचे, त्यांनी त्याची सुरुवात केली होती. या ठिकाणी भारतामध्ये जेवढे काही हिंदू मंदिरं आहेत ते हिंदूंच्या ताब्यात आहेत, जेवढे काही मुस्लिम आहेत त्यांच्या मस्जिद त्यांच्या ताब्यामध्ये आहे, ख्रिश्चन आहेत त्यांचे जे चर्च आहेत ते फादरच्या ताब्यात असतात, ख्रिश्चनांच्या ताब्यात असतात. आणि जे काही अल्पसंख्याक देखील आहेत, जसे आपले जैन धर्मीय आहेत, त्यांचं देखील मंदिर त्यांच्याच ताब्यात आहे. मग बौद्धांचंच मंदिर तुमच्या, बौद्धांचंच बुद्धविहार तुमच्या ताब्यात कशासाठी पाहिजे? तर ते आमचं आहे, आमच्याच ताब्यात आलं पाहिजे. त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी हे बुद्धविहार बांधलेला आहे. 2500 वर्षाचा त्याला इतिहास आहे. तो इतिहास तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करत आहात, तर ते त्यांना विरोध करण्यासाठी, त्यांना तिथून हकालून लावण्यासाठी ठिकठिकाणी संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर देखील हे आंदोलन चालू आहे. या ठिकाणी ठाण्यात देखील पूज्य भंते गौतम रत्न महाथेरो यांनी रात्रंदिवस सर्व बुद्धविहारांना भेटी देऊन त्यांनी सर्वांना सांगितलं, सूचना केल्या की आपल्याला महाबोधी महाविहार वाचवायचा आहे, ते आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी जमलं पाहिजे आणि ठाण्याचं जे हे आहे आंदोलन ते फार मोठं करायचं आहे. महाराष्ट्रभर त्याचं रोल पसरलं पाहिजे आणि महाराष्ट्रातून 27 एप्रिलला जे आहे तो जो महामोर्चा निघणार आहे त्यासाठी त्यात सहभागी व्हायचं आहे. परंतु आता मला पण निघताना असं वाटलं होतं की ठाण्याचं जे आंदोलन आहे या ठाण्याच्या आंदोलनामध्ये फार लोक आले असतील, इथे पाय ठेवायला जागा नसेल अशी मला भीती वाटत होती. परंतु इथे आल्यानंतर मी बघितलं की भंतेजींनी एवढी मेहनत घेतली, एवढे कष्ट केले, रात्रीचे 2-2 वाजेपर्यंत आम्ही फिरलेलो आहोत, भंतेजी पण फिरलेले आहेत. आम्ही अक्षरशः इथे मी भंतेजींच्या सोबत ऐरोलीला देखील गेलो होतो. त्या ठिकाणी पण आम्ही पूर्ण ऐरोलीचे जेवढे बुद्धविहार आहेत त्या बुद्धविहारांना भेटी दिल्या. आणि इथे पाहतो तर काय ठाण्याचे देखील लोक या ठिकाणी 72 बुद्धविहार आहेत, तर त्या 72 बुद्धविहाराच्या परिसरात राहणारे त्यांच्या कमिटीचे एखादे तरी माणूस यायला पाहिजे की नाही? यायला पाहिजे ना.
72 बुद्ध विहार म्हटल्यानंतर त्या कमिटीचे कमीत कमी 50 तर लोक या, अर्धे ते 35 तरी आले पाहिजे, 35 तरी लोक आले पाहिजे होते. एवढी खेदाची गोष्ट आहे ही, फार खेदाची गोष्ट आहे. म्हणजे आम्ही जागृत नाहीये. बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की माझा समाज झोपलेला आहे, झोपेतून आपल्याला जागी व्हायचं आहे, म्हणून मी जागी आहे, असं बाबासाहेब बोलले होते. बरेच लोक बाहेरच्या देशातले आले होते की सर्वांच्या, जसं महात्मा गांधी, बॅरिस्टर जिना यांच्या घरांना त्यांनी भेटी दिल्या की हे काय करतायत लोक, तर ते लोक झोपलेले होते, परंतु बाबासाहेब एकटे जागे होते फक्त. तर मग आपण का झोपून राहायचंय? आता बाबासाहेब तर नाहीत, तेव्हा बाबासाहेब होते म्हणून ते स्वतः जागे होते. आता त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही जागे राहा, जागे व्हा, परंतु आपण जागे का होत नाहीये? फुकटचं मिळतंय खायला बाबासाहेबांच्या पुण्याईने, म्हणून आपण जागे व्हायचं नाहीये का? आपण सर्वांनी जागा झालं पाहिजे. ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. मला खूप वाईट वाटलं की एवढं मोठं ठाणं आहे, ठाणे जिल्हा आहे आणि 72 विहार आहेत. कुठे गेले 72 विहार? त्यापेक्षा आमचे कल्याणचे लोक बरे आहेत. कल्याणचे लोक बसायला जागा पुरत नव्हती आम्हाला इथे उपोषणाला. हा? नाही नाही, यायला पाहिजे म्हणते जी, तुमचे कष्ट वाया गेले नाही पाहिजे. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एवढं म्हणून मी माझं हे.
अरे होश में आओ ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. तथागत गौतम बुद्धांचा. जब में बुद्ध का नाम है, अरे जग में बुद्ध का नाम है. तथागत गौतम बुद्धांचा. भिक्खू संघ आगे बढ़ो. तथागत गौतम बुद्धांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जग में बुद्ध का नाम है, ये भारत की शान है। भारत जग में बुद्ध का नाम है, ये भारत की शान है। महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. कोण बोलता देणार नाही, कोण बोलता देणार नाही. अरे, जग में बुद्ध का नाम है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. तथागत गौतम बुद्धांचा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.